नमस्कार मैत्रिणींनो, Tharlatarmga या मालिकेच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा खूप स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की प्रिया आता दारामध्ये येऊन थांबलेली आहे आणि घरच्यांना खूप विनवण्या करते की मला तुम्ही घरात घ्या. आता सुभेदार मंडळी सर्वजण घरात उभे असतात आणि <clears throat> सायलीला ते पाठिंबा देत असतात आणि प्रियाला त्यांनी दारातच थांबवलं असतं. ते तिला घरात येऊ नको किंवा आम्ही तुला घरात घेणार नाही असं तिला सांगत असतात. सायली तिला सांगते की ह्या घराशी असणारा तिचा संबंध आता संपला आहे. न सुनेचं न लेकीचं नातं तुझ्या ह्या घराशी जोडलेलं आहे, कारण ह्या घराला दिलेला त्रास खूप आहे. ह्या घराने आतापर्यंत तुझे अनेक नखरे सोसले आहे, पण आता नाही, आता बस झालं आणि ह्या घरातून तू निघता पाय घे. पण तन्वी ऐकन ती काही तन्वी का हो? नाही, तन्वी काही ऐकत नसते. आता तन्वी सर्वांसमोर उगाचच रडारड करत नाटकं करत असते, पण सायली तिला हाताला धरून घराबाहेर काढते. ती तिला अक्षरशः हकलतेच. अश्विन <clears throat> जेवढ्या खोट्या प्रियाची बाजू घ्यायला जातो तेव्हा कल्पना आणि अस्मिता त्याला अनेक भाषेमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करतात की तन्वी कशी आहे. पण आपला हा अश्विन हा तर तन्वीच्या प्रेमामध्ये आंधळा झाला आहे. तो काही घरच्यांचं ऐकत नाही. घरचे तन्वीशी ज्या पद्धतीने वागत होते ते बघून अश्विनला मात्र खूप राग येत असतो, कारण अश्विनचं या तन्वीवरती आंधळं प्रेम आहे. अश्विन तिला समजावतो की इथे राहण्याचा प्लीज तू हट्ट धरू नको, ही माणसं कधीही तुझं मन समजून घेणार नाही. पैशाच्या हवेसापोटी पण तन्वीला त्याच घरात राहायचं असतं, कारण तिला फक्त अश्विन नकोय तर तिला सुभेदारांचा आयुषपणा उपभोगायचा असतो. पण ती त्याला म्हणत असते की अरे नाही, आपल्याला आपल्या माणसांसोबतच राहायला पाहिजे, ते कितीही मला बोलत असले तरी ती आपली माणसं आहे अश्विन, असं आता तन्वी अश्विनला समजून सांगत असते. अश्विन सोडून सर्वांना तिची ही नाटकं समजत असतात, फक्त ह्या येड्या अश्विनला काहीच कळत नसतं. एवढं होऊनही ती निर्लज्जपणे सुभेदारांच्या घरात राहण्याचा हट्ट करतच असते. लगेच ती चक्कर आल्याचं नाटक करते, पण हे सर्व काही खोटं असतं. पहिल्यापासून हा तिचा ड्रामाच आहे. तेव्हा अश्विन कल्पनाला पाणी द्यायला सांगतो, पण तीही कोणाला पाणी त्याला देऊन देत नाही. तो स्वतःच दारातील जे काही कारंजाचं पाणी आहे ते पाणी घेतो आणि तिच्या तोंडावरती मारतो, तिला शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करतो. आता ती बेशुद्धच पडली नव्हती, ती नाटकच करत होती, तर ती शुद्धीवर येणार कशी लगेच? परत शुद्धीवरती आल्यानंतरही तिच्या एकच वाक्य होतं की मला ह्या घरात राहायचं आहे आणि ह्या घरावरती माझा हक्क आहे, या घरातील मी सून आहे. आता तन्वीचा हा सगळा ड्रामा बघून घरच्यांना खूप राग येतो. पण अश्विनला असं वाटत असतं की तन्वीला आईने घरात घेतलं पाहिजे. तन्वी ह्यांच्या किती हातापाया पडते तरी हे तन्वीचं का ऐकत नाही आहे? माझी बायको एवढा सर्वांचा विचार करते पण तिचा कोणीच विचार करत नाही. पण अश्विनला काय माहिती आहे की तन्वी हे नाटक करते म्हणून. आता तन्वी काही तिचा हट्ट सोडतच नाही. शेवटी बायकोच्या हट्टापायी अश्विन तन्वीला घेऊन घरात जायला निघतो. तेव्हा अर्जुन त्याला अडवतो आणि दोघांमध्ये खूप बाचाबाची होते. दोघा भावांमध्ये खूप भांडण होतात. अश्विन कोणाचंच ऐकून घ्यायला तयार नसतो. तो सर्वांना निर्दयी म्हणतो व त्याचा अस्मिता, प्रथा, कल्पना, अर्जुन, सायली यांचा कोणावरती त्याचा विश्वास राहिलेला नसतो. तो हट्टाला पेटलेला असतो. त्याला वाटत असतं की माझी बायको ही बरोबर आहे. त्याला तन्वीला घरात घेऊन जायचं असतं. बस त्याच्या मनामध्ये एवढंच असतं की तन्वीची इच्छा आहे ना ह्या घरात राहायचं, मग तिला घरात घेऊन जायचंच. पण घरचे त्याला नको म्हणत असतात तरीही अश्विन काही घरच्यांचं ऐकत नाही. अश्विन काही कोणाचं ऐकत नाही. अश्विनचा निर्णय सायलीला अजिबात आवडला नसतो आणि सायली त्याला विरोध करते की अश्विन भाऊजी, तुम्ही प्लीज प्रियाला घरात घेऊन जाऊ नका, कारण ही जर घरामध्ये आले ना पुन्हा घरामध्ये भांडणं लागतील. तर अश्विन लगेच आता सायलीशी उर्मटपणे वागतो. तेव्हा अर्जुनच्या रागाचा पारा खूप चढतो. अर्जुन अक्षरशः अश्विनवरती हातच उचलतो. पण सायली त्यांना अडवते, म्हणते एक मिनटं अर्जुन, ते तुमचे लहान भाऊ आहे, त्यांना आज कळत नाही आहे की ही तन्वी खोटं वागते आहे आणि अश्विन ह्या तन्वीच्या प्रेमापुढे त्याला काहीच कळत नाही आहे. म्हणून अश्विनला कळत नाही म्हणून आपण पण वेडं व्हायचं का नाही. अश्विनला असं वाटत असतं अर्जुनने त्याला जर मारलं असतं तर सायलीला सर्वात जास्त आनंद झाला असता. प्रताप तेव्हा सायली आणि अर्जुनची बाजू घेतो. तेव्हा अश्विन त्याच्या वडिलांना म्हणतो की त्यांचा जो मेंदू आहे ना तो सायली आणि अर्जुनकडे गहाण ठेवलेला आहे. आता असं वाक्य बोलल्यावरती घरात त्यांना खूप राग येतो. तेव्हा कल्पना त्याच्या सनसनीत एक कानाखाली वाजवते आणि तन्वीला घरात लागलेली जी कीड आहे ना असं ती म्हणते. म्हणते अरे तुझी बायको कशी वागते ती तू बघ ना, तू तुझ्या वडिलांना असं नाव कसं काय ठेवू शकतो, असे अनेक प्रकारे आता कल्पना अश्विनला बोलत असते आणि म्हणते ह्याच वेळी माझ्या डोळ्याच्या समोरून निघून जा, नाही तर मी काय करेन माझं मलाही कळणार नाही. अश्विन म्हणतो पण आई, पण कल्पना काही त्याचं ऐकून घेत नाही. आता घरामध्ये सर्व एवढा प्रकार घडला तरी तन्वीचं नाटक काही संपतच नसतं. अखेर सायलीला खूप वैताग येतो आणि अखेर सायली तन्वीच्या नाटकाला कंटाळून सायली तिचा हात धरून तिला फरफटत मुख्य दरवाजापर्यंत घेऊन येते आणि धक्का मारून तिला खरोखरच रस्त्यावरती आणते. कायद्याने तुझी सुटका केली असली पण या घरात राहण्याची परवानगी मी तुला देणार नाही असं सायली आता तन्वीला म्हणत असते.
अस्मिता आणि कल्पना तिची बॅगही रस्त्यावरती फेकून देतात आणि अक्षरशः तन्वी <clears throat> आता रस्त्यावरती आलेली असते. आता तिच्या बाजूने ह्या घरामध्ये कोणीही उभं नसतं, फक्त अश्विनला तिची काळजी वाटत असते. तर इकडे दुसरीकडे ना रविराज हा प्रतिमाला समजवत असतो की तन्वीची सुटका आज झाली आहे. त्यांना खरं तर हे ऐकून खूप मोठा धक्काच बसलेला असतो, पण तो म्हणतो की या प्रकारात त्याला काहीही काडीचा रस नाही, कारण तन्वी ही माझी मुलगीच नाही आणि मी तिला आता मुलगी मानतसुद्धा नाही. त्याने तन्वीशी असलेले सर्व संबंध आता तोडलेले असतात. प्रतिमा म्हणते की तन्वी समोर आल्यावरती काय करायचं ह्याचा निर्णय तुम्ही आधीच घ्यायला हवा आहे, कारण जर ती अचानक आपल्यासमोर आली ना तर मला तर काय करावं हे सुचणार नाही. तेव्हा तुम्हीच मला सांगा की जर तन्वी अचानक समोर आली तर आपण काय करायचं. तर महिपत मात्र इकडं खूप तांगावांगा करत असतो. महिपत खूप चिडलेला असतो. त्याच्या स्वतःच्याच चुकीमुळे प्रिया आज तुरुंगातून सुटलेली असते. नागराजही म्हणतो की त्याच्या रागाचा फायदा हा प्रियाने घेतलेला होता. तो आठवण करून देतो की प्रियाला मारू शकत नाही, कारण तिने त्याची पोलखोल करणारा एक व्हिडिओ तयार करून ठेवलेला आहे. म्हणजे आता महिपत पूर्णपणे प्रियाच्या <clears throat> जाळ्यामध्ये अडकलेला असतो. महिपत म्हणतो की तो तिला नक्कीच मारणार, मी तिला सोडणार नाही, एक ना एक दिवस ती मुलगी माझ्या हाताखालून मरणारच. तिला मी एक असं काही पत्र लिहिणार आहे ना, ते पत्र वाचून तिच्या पायाखालची जमीनच हलेल. तर आता नागराज म्हणतो काय करायचे आहे ना महिपत ते लवकरात लवकर कर, कारण ह्या मुलीचा आपल्याला निकाल लावणं खूप गरजेचं आहे. ही जर आमच्या घरामध्ये घुसली ना तर ही मलासुद्धा खूप त्रास देईल. महिपत म्हणतो नागराज सेठ तुम्ही अजिबात काळजी करू नका, काय करायचं आहे ना ते माझ्यावरती सोपून द्या आता. आता सुभेदारांनी घरातून हकलून दिल्यानंतर आता तन्वी नेमकी कुठे जाईल किंवा ती रविराजच्या घरी येईल का, रविराजच्या घरी आल्यानंतर रविराज तिला घरात घेईल का, हे सर्व बघण्यासाठी आपल्याला पुढील एपिसोड बघावं लागणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला पुढील एपिसोडसाठी आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मनोरंजन मराठी चॅनलवरती इतरही जे ते शॉर्ट व्हिडिओ असतात ते तुम्ही नक्की बघा आणि तुमचा प्रतिसाद असाच आम्हाला नेहमी देत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. Thank you.